नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Mira Tai Vlogs. आत्ता ना मी बाहेर आलेली आहे. मलाच माहीत नाही एरिया कोणता आले आहे. पहा, पोलिसांची गाडी आहे. मी डॉग लवर असल्यामुळे सगळे डॉग इथे जमा झालेले आहेत. तीनच होते फक्त, पण आता गेलेत ते. मला हे असं वातावरण फार आवडतं, निसर्गरम्य वातावरण. पहा ना किती जागाच जागा आहे भरपूर. असं बघा ना कशी टेकडी आहे. मित्रांनो, थंडी वाजते म्हणून स्वेटर घातलं आहे सकाळी. असं गार थंडगार वातावरण आहे. थोडंसं किंचित पाऊस येतो, छोटासा पाऊस येतो. किती पाऊस कसा येतो? छोटासा. आणि पाऊस कसा येतो? असा असा पाऊस येतो. उघड झाक उघड झाक पावसाची चालू आहे. हा बघा पाऊस, छान वाटतंय. ओ साहेब, रात्रभर काय कुठं नाईट ड्युटीला गेलता का? नाईट शिफ्ट होती का? ए नुनुडू, ए बाबू. असं वातावरण खूप छान आवडतं, पण असं वातावरण एन्जॉय करायला, पाहायला वेळच भेटत नाही आहे. अहो काय नसतं, हे काम झालं की ते काम, ते काम झालं की ते काम चालूच असतं. काय बोलता आणि काय स्वयंपाक करायचं अजून. आणि आज कालपासून पावर नाही आहे, पावर कालपासून नाही आहे. अरे बापरे, चाललो आता आम्ही, चाललो गावाला. आता तू इथेच बस, आम्ही चाललो. ब्रुनो लगेच बघ, ब्रुनोचं सगळं लक्ष माझ्याकडे असतं, कुठे जाते काय करते. मित्रांनो, कोणीतरी मला खुणवतंय, कोणीतरी माझ्याकडे टुक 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 बघतंय आणि ती खूप गोड आहे, असं खूप सौंदर्य आहे त्याच्यामध्ये. ते हे आहे सोनचाफा खुणवतो ग बाई मला, इशारा करतोय वाऱ्यामधनं. पहा त्याचे इशारे बघा. ए बा, हे पहा पहा त्याचे इशारे पहा, तुम्हाला मी दाखवते. पहा कसा हा, पहा कसा इशारा करतोय. लक लक करते, लक लक करते, लक लक करते भुंग्या डोळ्याचं, लक लक करते भुंग्या डोळ्याचं. आणि भरपूर कळ्या आल्यात मित्रांनो. ह्याला 2 वर्ष लागले कंप्लीट, ह्याला 2 वर्ष लागले. एक ना एवढी एवढी काडी होती, तर ह्याला 2 वर्ष लागलेत बघा कंप्लीट इथून. आणि मी तर म्हटलं हे झाडच नाही आहे, मला काही दिसलंच नाही उन्हाळ्यात. मी आत्ता त्या मला म्हणाले अरे आपल्याकडे पिवळा चाफा आहे. मी विश्वासच करू शकत नव्हते की माझ्याकडे हा चाफा आहे. पण मी सारखी म्हणायचे सोनचाफा कसा असतो काय माहिती, मी फक्त ऐकून आहे. मीही सोनचाफा आणायचा आहे, मला सोनचाफा आणायचा आहे. नर्सरीमध्ये गेले की माझ्या लक्षात राहत नव्हता.
पण मी अगदी लिहून ठेवलेलं आहे की आपल्याला सोनचाफा आणायचा आहे, पण काय सांगू माहितीच नाही. मला एवढा आनंद झाला अचानक माझ्या अंगणामध्ये सोनचाफ्याचं झाड, म्हणजे हा चाफा आहे माहीत होतं, पण मला वाटलं असं गुलाबी चाफा छोटा छोटा, तिथे दिसली फुलं, मग त्यातनं मी एक फांदी तोडली, मग ही ते सोनचाफ्याचीच फांदी तुटून आली असावी असं मला वाटतं, कारण का सोनचाफा तिथे फुलं नव्हती, छोटी होती असतील झाड, आणि त्याऐवजी मी हीच फांदी तोडून आणली, मला माहितीच नव्हतं. आणि आत्ता अचानक फुलं पाहून मी म्हणते की अरे वा काय सोनचाफा आहे. विचार कर ना, आपण जेव्हा कल्पनाही करत नाही आणि जेव्हा मनातल्या गोष्टी अशा अचानक समोर येतात तेव्हा तो काय आनंद असेल, मी तुम्हाला सांगण्याऐवजी तुम्ही स्वतःसुद्धा अनुभवू शकतात. ही एक कळी, 2 3 4, सध्या 4 दिवसाचा विषय संपला. आणखीन हे बघा इथे अनेक छोटे छोटे अनेक आहेत, हे बघा अनेक तिथे छोटे छोटे अशा अनेक आहेत इथे छोट्या छोट्या, म्हणजे हे सतत आपल्याला एक फुल रोज मिळणार आहे. हे चाफ्या तुझे फार धन्यवाद, मला पाहायला फार आवडतं. आज मी ह्याला तोडणार नाही आहे, मी सांगितलं ह्याला तोडूच नका, एक फुल आपल्याला असंच ठेवायचं आहे. आणि हे फूल आई जगदंबेच्या चरणी जाते रोज. अजून आपल्या जास्वंदीला आपल्या आत्ताशी फुलली नाही आहे, फक्त आता अशी बहरलेली आहे तिची छाटणी केल्यामुळं. आणि कणेरीची तर क्या बात आहे, एकदम ते आता आकाशाच्या ह्याच्यातच चालले उंच उंच. आणि हे पण मी पांढरा चुनी गुलाब आणलेला, पण ते आता माझ्या लक्षात येत नाही, कुठेतरी मी त्याला लावलं आहे, फुलल्यावरच कळेल. ही पहा माझी छोटीशी बाग. आणि काय गंमत म्हणून सांगू तुम्हाला, पेरूला एवढे पेरू आलेत विचारूच नका, फार फुलं आलेत. ते पहा किती छान वाटते बघा ते. हे पहा इथे ते फुलं आहेत ना मध्ये मध्ये झाड आहेत गुलाबाच्या खाली, खूप छान वाटते ते. कोण आले काय माहिती, आपला भ्रूण भुकतोय. मित्रांनो फार घाई गडबड आणि <coughs> फारच वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याकडे आता ना भरपूर वांगी निघाले आणि गवार पण निघाल्या आपल्याला. आणि हे पण आता काही दिवसांनी आपल्याकडे हे असे पेरू येणार आहेत. हे पहा, हे पहा फुलं, हे म्हणजे हे पहा पेरून आपल्या येणार आहेत. ह्याच्यामध्ये माशी बसलेली आहे कशी बघा, ही मधमाशी आहे, मध गोळा करते. आणि हे पेरूचं झाड आहे, एवढी फुलं गळून पडली आणि काही फुलं आहेत. हे पण ना माझ्या बहिणीकडनं किती छोटी रोप आणलं होतं, मला माहीत, तुम्हाला माहिती आहे का? हे जी रोपं लागत नाही हे तिथं एक झाड आहे पेरूचं, ते एक झाड आहे, हे एक झाड आहे आणि हे एक झाड आहे. सगळ्यात मोठं हे झाड आहे, हे दुसरं छोटं आहे. ह्या झाडाला एवढी पेरू होते, ह्याला एवढी पेरू लागतील ना, भरपूर पेरू लागतील. आणि हे ना सगळे देशी पेरू आहेत. आणि ह्या तुळशी बघा, बघू शकतात का किती किती छान भरून आलेत ना. पाऊस पडल्यावरती जास्त त्यांना भर आलेला आहे. कोण आहे ब्रुनो, कोण आहे तिकडे? तुम्हाला सांगते पाऊस पडल्यावर त्याला जास्त भर आलेला आहे. आणि पेरूला एवढी पेरू होती, तुम्हाला सांगत होते बहिणीकडनं मी कसं रोप आणलेलं पेरूचं. तर पेरूचं झाड आहे ना, मी बहिणीकडे गेलेली तेव्हा तिथे ना असा मुलांनी पेरू फेकलेला, पिकलेला असेल किंवा असा नासका पेरू असेल ना, तो मुलांनी असं फेकलेला. तर ते पेरूमध्ये ना एवढ्या एवढ्या झाडाचा पुंजका होता असा पेरूच्या झाडाचा. तर मी ते पेरूचं झाड ना असं पाणी टाकलं आणि असं दोन्ही वंजळीने असं काढलं, त्याच्यामध्ये चिखल पण आला. आणि ते मी बरीच झाडं आणलेली आणि बरीच ठिकाणी लावलीत बरं का. 4-5 तर झाडं तिकडे आलेलीच आहेत आणि इकडे पण लावलीत, पण ती काही जळाली झाडं. ती ते झाडं सतत पाणी पडत होतं म्हणून ती झाडं चिटकली आणि ती तेवढी आली. तर तेवढं म्हणजे कमीत कमी एवढं असं झाडाची गट्टी होती, छोटीशी मेथीची जुडी असते ना ती कवळी तशी एवढीशी, तर त्याच्यातनं तेवढी 4-5 झाडं आलेली आहेत आणि बाकीची जळून गेली. तर अशा प्रकारची आपली ना ती झाडं होते. ब्रुणो चाल, रस्त्यावरच्या येणाऱ्या माणसांना सुद्धा भुकते. पाहणं मग किती छान वाटतं. आता असं सुंदर सुंदर माझं गाव वाटणार आहे, सुंदर सुंदर झाडे, निसर्ग राजाची किमया. पावसाचे थेंब जेव्हा जमिनीमध्ये पडतात तेव्हा अशा जमिनीतनं अंकुर बाहेर आले आणि त्या त्या अंकुरांनी ह्या धरती मातेची शोभा वाढवली आहे. त्या धरतीने असा काळी आईने हिरवा शालू पांघरून आणि त्या शालूमध्येही रंगी बरेच सारे रंग भरलेले आहेत. आपण जेव्हा पैठणी नेसतो ना, फक्त मोर असतो असं काही काही आपल्या पैठणीवर, पण ह्या काळी आईच्या शालूवरती अनेक प्रकारचे नक्षी, अनेक प्रकारचे चित्र असतात आणि ते ओरिजिनल आहे. कुठेतरी मोर बसतच असेल, झाला मोराचा शालू, कुठेतरी हंस बसतच असेल. आता इथे आपल्या एरियामध्ये दिसत नाही म्हणून सांगते. आणि आमच्या इकडे हरणं फार येतात. माझा मोबाईलच घरात असतो, मी धावत मोबाईल घरात येऊन घेईपर्यंत, कॅमेरा ऑन करेपर्यंत ते हरणं लांब निघून जातात. मला दिसतं पण कॅमेऱ्यामध्ये दिसत नाही. आणि हरणं इतकी चपळ असतात. तुम्हाला काय वाटतं, तो कळं पण असे आपण बघत बसून तो आपल्यासमोर थांबेल का? अजिबात नाही. ते फक्त धावतानाच दिसतात, कारण का सगळ्यांच्या वस्तीवर कुत्रे आहेत. कुत्र्यांमुळं ते धावते कुठंच थांबत नाही. आणि इथं असं पडीक शेती नाही आहे, शेती करणारी लोकं आहेत, त्याच्यामुळं हरणं लगेच पळतात. हरणं पीक खाण्यासाठी येतात. हरणं फक्त पळताना मला दिसतात, पण मी तो शूट करू शकत नाही. पण माझी एक निसर्गाला रिक्वेस्ट आहे की केव्हा तरी हा योग यावा, आणि तो येणार नाही असं नाही, येणार. मी सांगते ना, हा योग नक्की येणार. ते एक मला फार शूट करायचं आहे. आणि सशांची कमाल तुम्हाला सांगावी तर रात्री मी हरिपाठावरनं येताना, समजा रात्री आपण कुठून येताना ना, ससे एक असा एक ससा म्हणजे प्राणी आहे, सांगू तुम्हाला. आपण जेव्हा बाईकचा आपल्या प्रकाश असतो ना, तेव्हा तो धावत नाही आहे कुठे, तो असं स्तब्ध जागेवर उभा राहतो. फार मला कसं तरी वाटतं की किती लवकर सशाचे माणूस शिकार करू शकत असेल. आणि आजूबाजूला थोडं जर असं थोडंसं लांब जर असेल ना दोन हातावर ससा, तर तो पळून जातो. पण जो ससा एकदम गाडीच्या समोर असला ना, तो असंच बसून राहतो, त्याला आपणच असं असं करावं लागतं, निघून जातो मग तेव्हा. असं ससे पण फार दिसतात. आणि तेव्हा कोणीतरी आपल्या मागे बसल्या, गाडी कोणीतरी चालवत असावा, आपण रिकामे मागे बसलो ना, हातामध्ये मोबाईल असलं की पटकन हे शूट करू शकतो. पण नाही ना, गाडी चालवल्यामुळे मोबाईल तेव्हाही हातात घेऊ शकत नाही आहे. हे सगळं मीच पाहू शकते. पण नक्कीच तुम्हाला केव्हा तरी हे सर्व मी माझ्या यूट्यूब फॅमिलींना दाखवण्याचा प्रयत्न करेल. कोण आले काय माहिती, ब्रुनो गायब झाला. असं कोणी ना कोणी येतं जातच आहे. आता मी इथेच थांबते व तुमची रजा घेते. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जर तुम्ही माझा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. Bye bye. आणि माझा व्हिडिओ स्किप न करता पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.